लाडकी बहीण योजनेसाठी बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणे गरजेचं आहे, नाहीतर तुमच्या खात्यावर पैसे येणार नाहीत. जर तुम्हाला बँक खात्याला लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करायचं असल्यास एक उपाय आहे. तो उपाय म्हणजे तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन पोस्टामध्ये एक खातं काढावं लागेल. तिथे तुम्हाला पासबुकऐवजी तुमच्या खात्याचे एक डिजिटल कार्ड मिळेल आणि आधार कार्ड पण लिंक होईल, तेही बँकेपेक्षा कमी वेळात. नंतर तुमचे पैसे पोस्टाच्या खात्यात जमा होतील, बँकेतही जायची काही गरज नाही. नंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो येणारा हप्ता आहे ती रक्कम तुम्ही पोस्टात जाऊनही काढू शकता. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.